नगरसेवक झाला आणि गावकीचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. उपनगराध्यक्ष झाला, सर्वांनी सहकार्य केलं. भास्करप्पा म्हाळसकर, अर्चनाताई म्हाळसकर यांनी मोठं मन दाखवलं आणि बिनविरोध उपनगराध्यक्ष झाला, त्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद. इथून पुढं एकोप्याने सर्व अ, अबोली नगराध्यक्ष आणि सर्व सदस्य मिळून गावचं कारभार व्यवस्थित चांगल्या प्रकारचे करणार आहेत. ज्या अडचणी येतील त्या त्या अडचणीसाठी भास्करप्पांना आम्ही पाठीमागं उभं राहणार आहेत. तालुक्याचे आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून या वडगावचा चांगल्या प्रकारचा विकास झाला. काही अडचण आली तर अण्णा आमच्या पाठीमागं उभे आहेत आणि अण्णाच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायत चालणार आहे. विकासाची कामं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. त्यांनी खूप मोठा फंड दिल्यामुळं त्यांनाही धन्यवाद. सर्व नगरसेवकांना शुभेच्छा, धन्यवाद.